काका, काय सांगाल, गेल्या 2-3 दिवसापासून तुमच्याकडची व्हिडिओ एक व्हायरल झाली आहे, कावळा काका काका बोलताना, आई बाबा बोलताना, म्हणजे असं जो बोलतोय कावळा, ही जी व्हिडिओ व्हायरल झाली आहे, आता तो कावळा म्हणजे तुमच्याकडे सहवास करतो कसं काय आहे, म्हणजे नेमकी काय आम्हाला माहिती द्या.
कावला म्हणजे तो बारीक असताना आम्हाला 15 दिवसात असा भेटला असेल, भेटला.
हं,
तो आम्ही आणला तो बारीक पिला असा, तो आणून ठेवला. तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. थोडा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची, असा करून तो झाला.
हं,
मग थोडा थोडा भात खायला लागला. असा करून मग तो झाला मोठा. तो इथंच राहायला लागला.
हं.
आता इथंच आमच्यासोबतच असतो तो.
म्हणजे संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का, परत का दिवसभर बाहेर?
हा, घरी येतो, बाहेरच.
बाहेरच असतो.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना काय ते.
अच्छा, म्हणजे हा साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
3 वर्ष झाली.
तिसरा वर्ष चालू आहे.
हां.
हां,
अच्छा, म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा 15 दिवसाचा होता का?
हां.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
येतो ना बाबा काका असा बोलतो.
तो असा आवाज देतो तुम्हाला नावाने, तुम्हाला कसं वाटतंय?
काय आता बराच वाटेल ना आता.
कारण तुमची मुलं सुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा पप्पा कोणी म्हणजे काका पण आवाज देत असतील तुमच्या
हा हा हा,
हां.
परिसरातली मुलं, तर त्याचसोबत आता कावळा पण तुम्हाला आवाज देतोय.
कावला पण आवाज द्यायला लागला.
हां, त्यांचं ऐकून. <chuckles>
म्हणजे घरातला तुमचा एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला हे केलं.
हां.
हां.